धनगर समाजाला सरकारी आणि शिक्षणामध्ये अनुसूचित प्रवर्गातून म्हणजेच एस टीमध्ये आरक्षण द्या, अशी मागणी करणारी याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. ही याचिका उच्च न्यायालयाने काल फेटाळून लावली आहे. उच्च न्यायालयातर्फे सांगण्यात आले की धनगड हाच धनगर समाज असल्याचं याचिकाकर्त्यांना दावा मान्य करत आम्ही तसा निर्णय दिला असता मात्र राज्यात गोंधळाची परिस्थिती उद्भवली असती. मुळात एकोणीसशे चौसष्टमध्ये सर्वोच्च न्यायालयाने बी बसप्पलिंगा विरुद्ध डी कर्णिकुला नंबर प्रकरण तसेच प्रकाश कोंडके प्रकारचा निकालपत्रात धनगड आणि धनगर हा संदर्भातील संभ्रम दूर केलाय. धनगर व धनगड हे वेगळे समाज नसून धनगड हाच धनगर समाज आहे. केवळ टायपोग्राफी चुकीमुळे महाराष्ट्रातील समाज धनगडऐवजी धनगर म्हणून यादीत आला. या समाजाला एस टी प्रवर्गातून वगळण्यात आले, असा दावा याचिकाकर्त्यांनी केला होता. खंडपीठाने हा दावा अमान्य करताच अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण मागणाऱ्या याचिकांमध्ये काहीच गुणवत्ता नाही, याचिका पूर्णपणे तथ्यहीन आहेत. राष्ट्रपतींनी अनुसूचित केलेल्या अनुसूचित जाती जमाती प्रवर्गाच्या यादीत कोणाला अंतर्भूत करायचे किंवा नाही याचा अधिकार केवळ फक्त आणि फक्त राष्ट्रपती आणि संसदेला आहे, तो न्यायालयाला नाही. एकोणीसशे पन्नासमध्ये राष्ट्रपतींचा आदेश जारी करण्यात आला. त्यावेळी धनगड समाज पूर्वीच्या मुंबई राज्यात, आत्ताचा महाराष्ट्र अस्तित्वात नव्हता. हे याचिकाकर्ते कुठल्याच कागदपत्रांच्या आधारे सिद्ध करू शकले नाहीत, असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं असून न्यायालयाने याचिका फेटाळून लावली. Bureau report, Saprem Marathi.